सर्वांना नमोबुद्धाय, जय भीम. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात ज्या दिवशी सम्राट अशोकाने बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, तो दिवस म्हणजे बौद्ध इतिहासात अशोक विजयादशमी म्हणून आपण साजरा केला जातो. सम्राट अशोकाने केलेली ही मोठी धम्मक्रांती होती आणि त्यामुळेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादशमीच्या दिवशी धर्मांतर सोहळा करण्याचे ठरवले आणि 14 ऑक्टोबर इसवी सन 1956 रोजी नागपूरमध्ये आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. ती धम्मभूमी सध्या दीक्षाभूमी नावाने ओळखली जाते. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारून भारतातून लुप्त झालेला बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवन केले. धम्मदीक्षा कार्यक्रम हा केवळ धार्मिक धर्मांतर नसून तो सामाजिक आणि मानसिक परिवर्तनाचा एक महत्त्वाचा संदेश सोहळा आहे. तो बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टीचे आणि सामाजिक न्यायाच्या संकल्पनेचे प्रतीक आहे. ज्यांना नागपूर येथे जाता येणार नाही, अशा धम्मबंधू भगिनींसाठी बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर यांच्या वतीने माणगाव या पावनभूमी गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता उपस्थित राहून धम्मदीक्षा घ्यावी. यावेळी सर्वांनाच याच ठिकाणी धम्मदीक्षेचं प्रमाणपत्र दिले जाईल. यासाठी आपण सर्वांनी संपर्क करावा, म्हणजेच आपल्याला सर्वांना प्रमाणपत्र तयार करता येईल आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, हे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर यांच्या वतीनं मी संतोष भगवान भोईकर, सरचिटणीस या नात्यानं आपणा सर्वांना आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.